Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमचेही जर असे काही स्वामी अनुभव असतील तर त्यांनी आपल्या मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती सगळ्यांसाठी इतकी महत्त्वपूर्ण आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये किंवा प्रत्येकाला असे संकेत भेटत असतील, पण तुम्हाला त्याचा अर्थ माहीत नसेल किंवा शुभ म्हणतात की अशुभ म्हणतात हे माहिती नसेल, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, प्रश्न असतात, त्याच्यामुळे आपण स स्वामी सेवेत येतो किंवा स्वामी सेवा करायला लागतो, देवाच्या जवळ जातो. जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हाच आपल्याला परमेश्वराचं म्हणा, देवाचं देवाचं वेड लागतं. आपण जेव्हा सुखात असतो तेव्हा आपण देवाला कधी हात तरी जोडतो का हो? म्हणजे खरोखर सांगायचं कधीच नाही. हां, पण दोन्ही ह्याच्यामध्ये म्हणजे सुखातही आणि दुःखातही जो जो माणूस देवाला मानतो तोच खरा भक्त असतो. जेव्हा आपल्याला दुःख येतं तेव्हाच आपण देवा देवाकडे आपलं गाराणं करतो, पण जेव्हा सुखात असतो तेव्हा देवाचे आपण कधीच आभार मानत नाही की देवा जे काही दिलंय त्याचे दिल्यामुळे मी तुमचे आभार मानते. तर बघा, चांगली वेळ आपल्या आयुष्यामध्ये येते तेव्हा आपल्याला स्वामी संकेत देत असतात, देव आपल्याला संकेत देत असतात. कुठलीही गोष्ट चांगली होण्या अगोदर आपल्याला संकेत मिळत असतात, पण ते संकेत आपल्याला ओळखता येत नाहीत. तर ते कसे ओळखायचे? बघा, तुमच्याही बाबतीमध्ये हे होत असेल. जेव्हा तुमची गोष्ट एखादं शुभ कार्य घरात जर एखादं शुभ कार्य घडायचं असेल किंवा आपल्या हातून जर चांगलं काही म्हणजे चांगलं कार्य होणार असेल तर आपल्याला स्वामी अगोदरच संकेत देतात. तर ते कोणते संकेत आहेत? तर जेव्हा आपल्याला स्वप्नात येऊन स्वामी महाराजांची मूर्ती दिसत असेल, फोटो दिसत असेल किंवा स्वामींचं मंदिर दिसत असेल, स्वामींच्या मंदिराचा परिसर दिसत असेल किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचा परिसर दिसत असेल, फोटो दिसत असेल, मूर्ती दिसत असेल, तर तो एक खूप खूप म्हणजे खूप शुभ संकेत मानला जातो. खूप मोठा असा शुभ संकेत आहे. कुठलाही परिसर असू द्या, मंदिराच्या शेजारचा कुठलाही परिसर असू द्या, तो म्हणजे खूप मोठा संकेत आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे स्वप्नात पाणी दिसतं आपल्याला, तर पाणी दिसणं हा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. त्याच्यानंतर लहान मुलगी म्हणजे एकदम कुमारिका, एक दोन वर्षाची असेल, ती खळखळून हसताना दिसते. स्वप्नात दिसतात या गोष्टी आपल्याला, खळखळून हसताना दिसते. ती लक्ष्मीच्या रूपात आपल्याला दर्शन देत असते. साक्षात लक्ष्मीचं रूप असतं. छोटी मुलगी दिसणं म्हणजे लक्ष्मीचं रूप असतं आणि तोही खूप शुभ संकेत मानला जातो, कारण साक्षात आपल्याला देव देवता दर्शन देत असतात कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपात येऊन, पण ते आपल्याला ओळखता येत नाही.
त्याच्यानंतर साप दिसणं किंवा सोनेरी साप जर तुम्हाला स्वप्नात दिसत असेल तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणाऱ्या असतात. ज्या काही तुम्ही संकटात असता म्हणजे संकटात आहे, दुःखात आहे, ते संकट तुमचं दूर होणार असतं शंकराच्या महादेवाच्या कृपेने. त्यामुळे तुम्हाला असा सोनेरी रंगाचा साप तुम्हाला स्वप्नात दिसत असतो. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जर डावा डोळा डावा डोळा जर असा म्हणतात ना, डावा डोळा फडफडत असेल, स्त्रियांचा डावा डोळा फडफडत असेल तर आपल्या म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप भरभराट म्हणा किंवा खूप असे खूप चांगलं शुभकार्य होणार असतं, तेव्हा आपला डावा डोळा फडफडत असतो. आणि पुरुषांचा उजवा डोळा. आणि महिलांचा जर डावा हात खाजत असेल तर त्यांनी समजून जायचं की आपल्याला धनप्राप्ती होणार आहे म्हणून. आणि जर उजवा हात खाजत असेल तर समजून जायचं की आपल्याला अनावश्यक असा खर्च होतोय किंवा आपल्याला वायपट म्हणतो ना आपण, जिथे आपल्याला नको असतो खर्च तो पण आपल्या हातून होतोय, असा त्याचा अर्थ होतो. आणि दुसरी गोष्ट अशी की बघा आता ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मुंगूस पाहायला मिळतं, पण त्याचा आपल्याला अर्थ समजत नाही की आपल्याला हे मुंगूस का दिसतं आहे. सिटीमध्ये वगैरे पाहायला जास्त मिळणार नाही, कारण झाडाझुडपाच्या ठिकाणी किंवा जास्त असा जंगली भाग असतो अशाच ठिकाणी मुंगूस येतं आणि ते ग्रामीण भागात बघायलाही मिळतं, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण मुंगूस दिसणं हा एक खूप म्हणजे खूप शुभ संकेत मानला जातो. आपले जे काही शुभकार्य अडकलेले असतात, कामे मार्गी न लागणं, तर तसं मुंगसाचं जर तोंड दिसलं आपल्याला, मुंगूस दिसलं तर आपली जी काही शुभकार्य असतात, जी काही अडलेली कामं असतात ती पण मार्गी लागतात. हा त्याचा मागचा संकेत राहतो. तर स्वामी महाराज आपल्याला स्वप्नातच काय पण साक्षात समोर येऊन पण आपल्याला दर्शन देतात ते. मग ते कोणाच्या रूपात राहतात? समजा जर आपल्याला आपल्या दारावरती आपण पूजा करतोय, देवपूजा करतोय, सेवा करतोय स्वामींची, आणि आपल्या दारामध्ये कोण जर असं साधू आले किंवा वासुदेवाचं रूप रूप आलेलं आहे किंवा एखादी गाय हंबरती आहे, कोणाच्या ना कोणाच्या रूपात जर येऊन अलक निरंजन असं तुम्हाला म्हणतायत किंवा भिक्षा द्या म्हणतायत किंवा जेवायला द्या, मला भूक लागली आहे, असं जेव्हा कोणी ना कोणीतरी येऊन म्हणताय तो, तर तो पण संकेत एक शुभ संकेत मानला जातो. कारण कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपात येऊन स्वामी आपल्याला संकेत देत असतात की तुम्ही ज्या काही संकटात आहात, दुःखात आहात, त्यातून तुम्ही बाहेर निघणार आहात, त्यातून तुम्हाला मार्ग मिळणार आहे. आणि बघा कधी कधी ज्योतिषाच्या रूपात पण स्वामी आपल्याला येऊन सांगतात की नाही, असं असं तुझं भविष्य आहे, आता आता तुझं लग्न होणार आहे, आता आता तुझं हे काम पूर्ण होणार आहे. म्हणजे ज्या काही मनात आपल्या इच्छा असतात किंवा आपण ज्या प्रश्नाने ग्रस्त झालेलो असतो की माझा हा प्रश्न सुटलेला पाहिजे, तो प्रश्न सुटलेला पाहिजे, तो स्वामी कुणाच्या ना कुणाच्या तरी रूपात येऊन आपल्या मनातली इच्छा ओळखत असतात आणि आपला प्रश्न सोडवत असतात. पण तो संकेत आपल्याला समजत नाही की नेमकं स्वामी काय म्हणतायत किंवा स्वामी कोणाच्या रूपात येत आहेत. पण ते ओळखण्यासाठी सुद्धा आपल्याला स्वामींची मनापासून सेवा करायला पाहिजे, तरच स्वामींचा हा संकेत समजतो. स्वामी दिव्याच्या रूपातून पण आपल्याला संकेत देतात. आपण जेव्हा दिवा देवासमोर दिवा लावतो त्या देवा त्या दिव्यामध्ये पण बघा, तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करता, स्वामींच्या सेवेला सुरुवात केलीच, आता समजा स्वा समजा तुम्ही स्वामी चरित्र वाचताय, तर स्वामी चरित्र वाचताना तुम्ही जेव्हा पहिल्या दिवा लावलाय आणि लगेच सेवेला सुरुवात केली, तर दिवा लावल्या लावल्या त्या दहा ते पंधरा मिनिटामध्येच जर तुमच्या दिव्यामध्ये फुलाचा आकार होतोय, चंद्रकोर होतीये किंवा कुठलेही आकार होत आहेत, शुभ आकार, मग ते ओम असू द्या, त्रिशूळ असू द्या, चंद्रकोर असू द्या, कुठलाही असू द्या, तो एक संकेत असतो स्वामींचा की तुम्ही जी काय माझी सेवा करता ती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि मी तुमच्या सेवेवर प्रसन्न झालेलो आहे. तर स्वामी आपल्याला दिव्याच्या रूपातही देतात, विभूतीच्या रूपात सुद्धा स्वामी आपल्याला दर्शन देतात, संकेत देतात की जी विभूती असते ती विभूती जर स्वामींची आपल्याला फोटोच्या खाली, मूर्तीच्या खाली पडताना जर दिसली तर त्यातून पण असं समजून जायचं की स्वामींना आपली सेवा मान्य झालेली आहे, स्वामींनी आपली सेवा रुजू करून घेतलेली आहे. तर दुसरी गोष्ट अशी की मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई स्वामींचे संकेत कसे ओळखायचे. तर हे छोटे छोटे संकेत आहेत स्वामींचे की जेणेकरून तुम्ही तुमची चांगली वेळ येण्यापूर्वी हे जर संकेत तुम्हाला भेटले तर समजून जा की तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं घडणार आहे. तुम्ही ज्या त्रासात आहात, दुःखात आहात, तो त्रास तो त्रास तुमचा आता निघून जाणार आहे, संपलेला आहे. जे तुमचे भोग चालू आहेत ते भोग तुमचे संपलेले आहेत आणि आता चांगले दिवस येणार आहेत. जर तुम्ही पूजापाठ करताना किंवा पूजा करताना, सेवा करताना जर दारात गाय हंबरती आणि गाय आलेली आहे, पांढरी गाय दिसणं हा एक खूप मोठा शुभ संकेत म्हणजे शुभ संकेत मानला जातो. कारण गाय ही साक्षात आपल्याला छत्तीस कोटींचा आशीर्वाद घेऊन येत असते. आणि तुम्हाला माहिती दत्त महाराजांना दत्त महाराजांना तर किती मोठी म्हणजे गाय ही किती प्रिय आहे. तर हा हे छोटे छोटे संकेत आहेत, हे जर तुम्हाला येत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी.